नमस्कार, मी Rahul Kulkarni. माझा चेहरा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये फार कमी दिसेल, कारण त्याची गरज नाहीये. पण चार घटना मी तुम्हाला सांगतो. एक आहे पहिलीच घटना, ती बार्शी तालुक्यातल्या धस पिंपळगाव इथली. धसांच्या मोठ्या आदिवासा म्हणजे रहिवाशामुळं ते गाव धस पिंपळगाव म्हणून ओळखलं जातं. त्या गावामध्ये असलेले वयोवृद्ध नागरिक असं सांगतायत की त्यांचं जे काही वय असेल, आज 70 असेल, 80 वर्ष असेल, त्यांच्या उभ्या हयातीत त्यांनी असा पाऊस बघितला नाही की जिथे गावातले पोलीस कर्मचारी, कारण ते गावचेच रहिवासी आहेत, हे आपल्या गावातल्या जनावरांना वाचवण्यासाठी पाण्यामध्ये आपलाच जीव धोक्यात घालून उतरलेत. कारण शेवटी त्या मुक्या प्राण्यांना जीव असतो आणि त्या मुक्या प्राण्यांचा जीव वाचवण्यासाठी ह्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेले हे प्रयत्न. अशीच घटना नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यामध्ये घडली, उदगीर तालुक्यामध्ये पण घडली, लातूर जिल्ह्यातल्या, आणि मुकी बिचारी जनावरं मोठ्या संख्येनं त्यांचे प्राण गेले. दुसरी घटना आहे भूम तालुक्यातल्या हिवरडा इथली. तिथे आज एवढा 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 पाऊस पडला की तिथे असलेला पाझर तलाव फुटला. पाझर तलाव फुटल्यानंतर हिवरड्याचा जवळपास 4-5च्या गावाला त्या पाण्यानं वेढा घातलाय. 500 एकरपेक्षा अधिकचा कांदा वाहून गेला. तिसरी घटना आहे ती आहे निलंगा तालुका लातूर जिल्ह्यातली. आधीचं भूम तालुक्यातलं गाव धाराशिव जिल्ह्यातलं. तिथे काटेजवळगा किंवा केदारपूर नावाचा गाव आहे. त्या ठिकाणी इतकी अतिवृष्टी झाली की या अतिवृष्टीमुळं पिकं सगळी पाण्यात आहेत. त्या पिकं पाण्यात असल्यामुळं तो जो शेतकरी पाण्यात उभा आहे तो शेतकरी आणि पिकं असा एक ह्या वर्षीचा अतिवृष्टीचा, ज्याला आपण सिम्बॉलिक म्हणतो, असाच फोटो तयार झालाय. चौथी घटना आहे औसा तालुक्यातल्या भेटा गावची. तिथे भेटा आणि अंदोरा ह्या गावादरम्यानचा रस्ता ह्या वर्षीच्या पावसाळ्यात इतक्या वेळेला बंद पडला की मग लोकांना जुन्या आपणच दिलेल्या निवेदनाची आठवण झाली. तिथल्या लोकप्रतिनिधींना त्यांना असं वाटलं की आपण सांगावं की बाबा आमच्यासाठी हा रस्ता तुम्ही एखादा पूल वगैरे करून द्या. पुन्हा भूम म्हणजे धाराशिव आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमेवरती शेवटचं गाव आंबी, आणि तिथे आंबी पोलीस स्टेशन आहे. तर त्या आंबी पोलीस स्टेशन मधला सांडवा फुटलाय आणि जवळपास सगळ्याच ठिकाणी हे कोंब फुटलंय सोयाबीनला, अशी परिस्थिती आहे. आणि मग महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीची माहिती तरी किती सांगायची? ह्या वर्षीच्या अतिवृष्टीमध्ये जवळपास 63 लाख हेक्टरवरचं पूर्ण पीक ध्वस्त झालेलं आहे. सोलापूर सारखं शहर की ज्या शहरामध्ये कथित स्मार्ट सिटीची कामं झाली आणि ती कशी निकृष्ट दर्जाची होती ते 143 140 मिलीमीटर पावसानं सिद्ध करून दाखवलं आणि त्याच्यानंतर सोलापूरमध्ये हॅवॉक क्रिएट झाला. आतापर्यंत जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे 63,62,000 एवढ्या हेक्टर एवढ्या क्षेत्रावरचं पीक पूर्णपणे संपलेलं आहे. 30 पेक्षा अधिकच्या लोकांचे जीव गेलेत, 100 पेक्षा अधिकचे जनावरं, मुकी जनावरं मरण पावलेली आहेत आणि जे आपलं नेहमीचं खरीपातलं पीक असतं, सोयाबीन मुख्यत्वे, कारण आता सोयाबीनचा पेरा सगळ्याच भागामध्ये वाढला आहे, तर त्या वाढलेल्या पेऱ्यामुळं सोयाबीनचं पीक जे खास करून ओढे, नदी, नाल्याच्या शेजारी होतं, ते पीक पूर्णपणे संपलं. ज्या ठिकाणी तुरी होत्या, काही लोकांनी केलेल्या, त्या तुरी, उडीद, मूग सगळं संपलेलं आहे. फायदा असेल थोडा बहुत तर तो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना झाला, कारण ज्यांनी कोणी ऊस लावला होता आणि ऊस असं पीक आहे कारण ते मुळातच अतिवृष्टी असलेल्या ब्राझील वगैरे सारख्या देशातनं आपल्याकडे आलेलं पीक, तर त्या ठिकाणी आता ऊस उत्पादक थोडे बहुत समाधानी व्यक्त असतील आणि अर्थात अनेक लोकांना रबीच्या पिकाची आस लागलेली असेल. आणि मग चर्चा अशी सुरू झालेली आहे की आता ह्या अतिवृष्टीमध्ये काय होऊ शकतं अतिवृष्टीनंतर. आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो, हे आहे हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातलं रेपा इथं एक अल्पभूधारक शेतकरी आहेत, त्यांना बँकेनं पीक कर्ज नाकारलं आणि त्यामुळं त्यांनी विषारी औषध घेतलं. या शेतकऱ्याचा उपचार सुरू असताना प्रसाद केरेंचा दुर्दैवाने शनिवारी सायंकाळी मृत्यू झाला. त्यांना संभाजीनगरला सुद्धा हलवलं होतं. त्यांच्या कुटुंबात सामायिक क्षेत्र आहे 6 एकर, त्यांच्या जमिनीवर त्यांच्या वडिलांनी 65,000 रुपयाचं कर्ज घेतलं होतं. या कर्जाचा बोजा सातबारावर चढवण्यात आला होता आणि त्यामुळे सामायिक वाटणी ज्या वेळेला विभागली गेली त्याच्यानंतर ह्यांना कर्ज हवं होतं, बँकेने ते नाकारलं. बँका नेहमीप्रमाणे नियमावरती चालतात आणि त्याच्यात मग असं झालं की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पिकाचं नुकसान झालं आणि त्या नुकसानीचे तपशील बाहेर आल्यानंतर आता असं म्हणतायत की सरकार ह्याच्यामध्ये काय करू शकतं. मुख्यत्वे महाराष्ट्रातले 29 जिल्हे 35-36 पैकी हे पूर्णपणे बाधित झालेले आहेत. अनेक जिल्ह्यामध्ये की जिथे दुष्काळी पट्टा होता तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस इतका पडला की तिथे सुद्धा जे अतिवृष्टीचे नोंदी आहेत. त्यामुळे आता 3-4 महत्वाचे मुद्दे जिथे आता मी तुम्हाला दिसायला लागलो. एक, हा जो पीक विमा बदलला आपण, त्याचा जो ट्रिगर पॉईंट वगैरे काढला आणि मी माणिकराव कोकाटे माजी कृषी मंत्री त्यांची शेवटची ते कृषी मंत्री असतानाची मुलाखत जी केली तेव्हाच त्यांना मी हे विचारलं होतं की हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही ट्रिगर पॉईंट काढले तर आता फायदा कोणाचा होणार आहे, तर विमा कंपन्यांचा. कारण विमा कंपन्यांनी ट्रिगर जे दिले होते की इतक्या तासामध्ये, इतक्या वेळामध्ये इतका पाऊस पडला तर आम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागेल, तो ट्रिगर गेला. तो ट्रिगर गेल्यामुळे आता शेतकऱ्यांना जे वेगवेगळ्या टप्प्यावरती 25%, 35%, 50% आणि 100% नुकसान भरपाई मिळणार होती ती आता मिळणार नाही. त्यामुळे आधी याची जबाबदारी निश्चित केली पाहिजे की कुणाच्या सुपीक डोक्यातनं ही कल्पना आली होती की ट्रिगर सगळे वगळायचे. काय कारण होतं की तुम्हाला पीक पाहणी अहवाल, आधुनिक तंत्रज्ञान हाताशी असताना नेमक्या MRSAC सारखी संस्था आहे नागपूरमध्ये, ही MRSAC इस्रोच्या मदतीनं काम करणारी सरकारी यंत्रणा आहे. फार कमी लोकांना माहिती असेल. MRSAC हे तुमच्या शेतामध्ये नेमकं किती नुकसान झालेलं आहे त्याचा संपूर्ण अहवाल देऊ शकते. कसं देऊ शकते? तर MRSAC सॅटेलाइटवरून मॅपिंग करते. आणि आता मी हे तंत्रज्ञान इतकं पुढे गेलेलं पाहतो आहे की तुमच्या शेतीमध्ये समजा इतका पाऊस पडला आणि तुमच्या 2 एकर 3 एकर क्षेत्रामध्ये काही ठिकाणी वापसाच झालेलं आहे, म्हणजे अजूनही पाणी तिथं आहे, ओल आहे, पण काही भाग असा असू शकतो खडकाळ की जिथे आता पाणी देण्याची गरज आहे थोडं तरी. याची माहिती ही AI माध्यमातून तुम्हाला मिळते. इतकं तंत्रज्ञान अचूक होत असताना तुम्ही पीक विम्याचे ट्रिगर का काढले? आता याची जबाबदारी कोणावरती ढकलायची आणि कोणी ती जबाबदारी घ्यायची? आणि म्हणून सरकारनं याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. सगळ्यात आधी तर हा ओला दुष्काळ आहे हे घोषित केलं पाहिजे. केंद्र सरकारची टीम कुठे आहे? आता काही लोक असं म्हणतील की अजूनही पाऊस सुरूच आहे, आणखी 28-29 तारखेला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. खरं आहे ते, पण मग केंद्र सरकारची टीम पुढे येणं, राज्य सरकारनं मनापासनं प्रयत्न करताना दिसणं, काही मदतीची घोषणा होतं, 600-650 कोटी रुपयाची मदतीची घोषणा नांदेड जिल्ह्यात झालेली आहे. उर्वरित ह्या 29 जिल्ह्यात काय करायचं, मला खात्री आहे की सरकारकडे याचं काही उत्तर नसेल, कारण सरकारच आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. अशा वेळेला <coughs> शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढू नयेत, जो तेल बियांचं प्रमाण कमी झाल्यानंतर सोयाबीनचे दर पुन्हा वाढले की मग शेतकऱ्यांना त्याचा फायदा न मिळू देता सरकारनं हस्तक्षेप करू नये, तेलाचे दर वाढू नये, यासाठी सरकारनं आत्तापासून हस्तक्षेप करून एकतर शेतकऱ्यांना तातडीची मदत दिली पाहिजे. 2, बँकांना हे सांगितलं पाहिजे की नेहमीच्या तुमच्या प्रचलित नियमामध्ये ह्या गोष्टीकडे बघू नका, कारण हे खरोखरच आसमानी संकट आहे. 3, जे आप सरकारने केलं की 30,000 ते 50,000 रुपयाची हेक्टरी तात्काळ मदत द्या. माझं असं मत आहे की ही मदत देत असताना सुद्धा नेमकी अचूक अशी पाहणी करून मदत द्या. सगळ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं नाही. जे नदी काठावरती होते, जे ओढा काठावरती, आणि पुन्हा कधीतरी आपल्याला हे शांतपणे विचार करावा लागेल की ओढे कुणी बुजवले, नद्याचे प्रवाह कुणी बदलले, ते बदलत असताना आपण सुद्धा कसं शांत राहिलो. ओढ्यामधलं कंजाळ असेल, जे काही असलेला काडी कचरा असेल, ती काढण्याची जबाबदारी काय दरवेळेला सरकारची असते का वगैरे. असं असून सुद्धा ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना 100% नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था करावी लागणार आहे. ज्यांचं नुकसान तुलनेनं कमी झालेलं आहे त्याच्यासाठीची वेगळी यंत्रणा राबवावी लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा विचार करावा लागेल. मला खात्री आहे की सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही, कारण त्यांना निवडणुका डोळ्यासमोर नाही आहेत. फार फार तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्याचा फटका बसू नये म्हणून सरकार काहीतरी वेगळ्या मदतीचा विचार करेल, पण पुन्हा तोच मुद्दा आहे की सरकारकडे पैसे आहेत का? आणि ह्या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये आत्ता करण्यासारखी गोष्ट म्हणजे सगळ्या पालकमंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये जायला हवं, तिथे ठाण मांडून बसायला हवं, प्रत्येक ठिकाणचे पंचनामे व्यवस्थित होतील असं बघायला हवं, ज्यांना मदत पोहोचवणं आवश्यक आहे त्यांना मदत तातडीनं पोहोचवायला हवी. 2, बँकांनी नियम थोडेसे बाजूला ठेवायला हवेत. 3, सरकार जितकी मदत देऊ शकेल तेवढं करायला हवं. 4, हा ओला दुष्काळ घोषित करायला हवं. 5, केंद्र सरकारचं एक पथक इथं यायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही फक्त सरकारची जबाबदारी नाहीये. महाराष्ट्रातल्या सगळ्या सामाजिक संस्था, महाराष्ट्रातले असे लोक की ज्यांच्याकडे पैसे आहेत आणि ज्यांना कुठे ना कुठेतरी दानधर्म करायचा असतो, या वेळेला मंदिरांना दिलेला दानधर्म एवढाच महत्वाचा आहे तो शेतकरी कुटुंबाला दिलेली मदत. त्या दृष्टीनं विचार करता येईल. त्यांच्या मुलाच्या संगोपनासाठी, त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी तातडीनं एखादी मदत पुढे येण्याची गरज आहे. हे फक्त सरकार करेल आणि आपण नंतर त्याच्यात सहभागी होऊ असं चालणार नाही. इतकं हे संकट मोठं आहे. पुन्हा एकदा बघा हे व्हिज्युअल्स. थांबूया आपण.